नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, भजन कसे पाठ करावे हे माझ्या या चॅनेलमधून मी तुम्हाला सांगत असते आणि वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते आणि शिवाय हे भजन कसे लक्षात ठेवायचे यातले बारकावे मी तुम्हाला सांगत असते, हो की नाही? तर आज मी तुम्हाला एक श्रीरामाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी. सियावर रामचंद्र की जय. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर रंगले, भक्तजनांचे थवे नाचले, राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी ग घरोघरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. पहिलं कडवं झालं, आता दुसरं कडवं. आला राजा आयोध्येचा, आयोध्येचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सनई गाते मंजुळ गाणी, आरती ओवाळती नारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले आले मंदिरी. <coughs> दोन कडवे झाले. आता शेवटचं कडवं थोडंसं उंच आवाज आहे बरं का. श्रीरामाचा गजर होऊनी गजर होऊनी पावन त्रिभुवन झुकते चरणी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्तियुगाची ललकारी ग ललकारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. सियावर रामचंद्र की जय. <clears throat> मैत्रिणींनो, रामनवमीच्या वेळेस आम्ही गुढ्या तोरणं घेऊन हे गाणं आमचे ग्रुप सगळा म्हणतो बरं का. आम्ही खाली बसून म्हणतो आणि दोन चार जणी गुढ्या तोरणं घेऊन आणि श्रीराम आणि सीता त्याच्यामध्ये केलेले असतात वेषांतर, मध्यभागी असतात ते, आणि गुढ्या तोरणं घेऊन छान हे गाणं आम्ही म्हणतो. आम्हाला ते तुम्हाला म्हटलं ना, राम मंदिरामध्ये बोलवतात दरवर्षी, तर तिथे आम्ही जातो आणि तिथे हे भजन सादर करतो. तर हे गाणं सगळ्यांना खूप आवडतं. विशेष म्हणजे मला सांगावंसं वाटतं की माझी मैत्रीण सौ सुनीता सुधाकर नाईक ही माझी अतिशय जिवलग मैत्रीण, आमच्या भजनाची गाणं कोकिळाच म्हणायचो आम्ही तिला. अतिशय उंच पहाडी आवाज तिचा. त्यांचं हे अतिशय पेट गाणं होतं बरं का, आणि उंच आवाज चढवायच्या त्या. नाईक वहिनी म्हटलं की त्याबरोबर ते उंच विजय पताका श्रीरामाची उंच आवाज त्यांचा पोचायचा, त्यामुळे आम्ही अगदी बिनधास्त असायचो. पण अचानक एकाएकी आमचं सात आठ वर्षापूर्वी राम मंदिरात भजन ठरलेलं होतं. त्या दिवशी आम्ही प्रॅक्टिस घेतली संध्याकाळी, आम्ही मंदिरात बसून प्रॅक्टिस घेतली आणि ठरले गाणे आमचे सगळे, आणि सगळीकडे कॉलनी सांगून आल्या त्या की आमचं भजन आहे बरं का, या ऐकायला या. दोन दिवसांनी आमचं भजन होतं. आणि त्या दिवशी रात्री अचानकच त्यांना अटॅक आला आणि त्या गेल्या. आमच्यातून त्या गेल्या. आजही त्यांची आठवण आली की डोळ्यात डोळे आमचे भरून येतात. कितीही दिवस झाले आता, सात आठ वर्ष होऊन गेली, तरीही त्यांच्या आठवणी वाचून एकही दिवस आमचा जात नाही. आणि खरोखर आमचे भजनी मंडळ त्यांच्या विना अधुरेच आहे. तर अशा या सुनीताताईंचं हे गाणं आज मला म्हणावंसं वाटलं आणि त्यांच्या आठवणीने माझे डोळे भरून आले. मैत्रिणींनो, हे भजन तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही लाईक करा, नंतर मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तीन कडव्याचं हे भजन आहे. पहिलं कडवं, दुसरं कडवं आणि तिसरं कडवं. पहिलं कडवं आहे गुलाल उधळूनी नगर रंगले. नंतर दुसरं कडवं आला राजा अयोध्येचा आणि तिसरं कडवं श्रीरामाचा गजर होऊनी. तर शेवटचं कडवं अतिशय उंच चालीवर घ्यावं लागतं, तर ते थोडं प्रॅक्टिस केली की येऊन जातं तुम्हाला बरोबर. विशेष म्हणजे हे सगळं गाणं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहेत, तुम्ही लिहून घ्या, म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर नक्की माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.